काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक वाक्य वाचनात आलं. ते वाक्य असं होतं, पहिले रस्ते साधे होते तेव्हा माणसंही साधीच होती, आता रस्ते डांबरी झाले आणि माणसंही डांबरट झाली. आता हे वाक्य कुणाचं आहे ठाऊक नाही, पण विचार करायला लावणारं नक्कीच आहे. डांबरी रस्त्यांनी जगात गुळगुळीतपणा आणला हे खरं आहे, पण माणसंही डांबरट झाली याचा अर्थ काय? माणसामध्ये डांबरटपणा कुठून आला? डांबरट हा शब्द नेमका कुठून आला? त्याचा अर्थ काय? तो नेमका कधी वापरतात किंवा कोणाला उद्देशून वापरतात? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे डांबरट शब्दाचं आणि रस्त्यावरच्या डांबराचं नेमकं कनेक्शन काय? चला जाणून घेऊयात. सर्वात पहिल्यांदा आपण डांबरट म्हणजे काय ते जाणून घेऊयात. तर शब्दकोशात डांबरट या शब्दाचा अर्थ खोडकर, मस्तीखोर, आगाऊ किंवा बदमाश असा दिला आहे. हा शब्द आपण कधी वापरतो? जेव्हा एखादा लहान मुलगा इतका खोड्या काढतो की कुणाचं ऐकत नाही, तेव्हा हा शब्द वापरला जातो. किंवा एखाद्याला त्याचा मित्र त्याला सतत त्रास देत असेल तर तेव्हा वैतागून त्याला तो डांबरट म्हणतो. उदाहरण द्यायचं झालं तर असं देता येईल, अरे हा बंड्या लयच डांबरट आहे, त्यानं काल माझ्या सायकलची हवा सोडून दिली. हा झाला डांबरट शब्दाचा अर्थ आणि उदाहरण. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, डांबरट आणि डांबर यांचा संबंध काय? यासाठी आपल्याला डांबराचे गुणधर्म समजून घ्यावे लागतील. डांबर हा एक अत्यंत चिकट आणि चिवट पदार्थ आहे. डांबर रस्त्यावर टाकल्यावर ते सहज सुटत नाही. कपड्याला लागलं की काढता येत नाही. केसांना लागलं तर केस कापून टाकावे लागतात. म्हणजेच तो एक चिकटून राहणारा किंवा सहज न सुटणारा पदार्थ आहे. खरं म्हणजे डांबरट व्यक्ती आणि रस्त्यावरील डांबर यांचा संबंध खूप खास आहे. ज्या व्यक्तीचा स्वभाव डांबरासारखाच असतो तो असतो डांबरट. पण कसा तेही पाहूयात. प्रामुख्याने डांबरटपणाचे तीन खास गुण आहेत. पहिला आहे चिवट हट्टीपणा. डांबर जसं रस्त्याला किंवा एखाद्या वस्तूला एकदा चिकटलं की ते सहजासहजी निघत नाही, तसंच डांबरट माणूस एखाद्या गोष्टीसाठी चिवटपणे हट्ट धरून बसतो. त्याला एखादी गोष्ट करायची नसेल तर तो कोणाचंही ऐकत नाही, उलट तिथंच चिकटून राहतो. दुसरा गुणधर्म आहे सहजासहजी न सुटणारा त्रास. डांबराचा डाग जसा कपड्यावरून लवकर जात नाही, तसंच डांबरट माणूस एकदा खोडी करायला लागला की तो सहजासहजी थांबत नाही, तो सतत त्रास देत राहतो. अरे बाबा शांत बस असं त्याला वारंवार सांगूनही तो कधीच शांत बसत नाही. तिसरा गुणधर्म म्हणजे आगाऊ आणि पसरणारा स्वभाव. डांबर जसं रस्त्यावर सगळीकडे पसरतं तसाच डांबरट माणूस प्रत्येक गोष्टीत आगाऊपणे डोकावतो. त्याला ना प्रत्येक गोष्टीत नाक खुपसायची सवयच लागलेली आहे. त्याच्या या सवयीमुळं तो नको ते उपद्व्याप वाढून ठेवतो, असं त्याला वैतागून काही जण म्हणत असतात. याचाच अर्थ जेव्हा डांबराचा चिवटपणा आणि माणसाचा खोडकर स्वभाव एकत्र येतो तेव्हा त्या व्यक्तीला आपण वैतागून डांबरट असं म्हणतो. बरं, हा शब्द फक्त खोडकर मुलांसाठीच वापरला जातो असं नाही, तर तो मोठ्या व्यक्तींसाठी सुद्धा अगदी मजेशीरपणे वापरला जातो. उदाहरण द्यायचं झाल्यास समजा तुमच्या ऑफिसमध्ये एक बॉस आहे जो स्वतःच्या चुकाची जबाबदारी कधीच घेत नाही, उलट नेहमी दोष दुसऱ्यावर ढकलतो. अशा वेळी तुम्ही म्हणू शकता, काय डांबरट बॉस आहे, त्या प्रोजेक्टरला डांबर लावलं आणि आता दुसऱ्यावर ढकलतोय.
कधीकधी राजकारणातील एखाद्या पुढाऱ्याला उद्देशून देखील हा शब्द वापरला जातो. म्हणजे जर एखादा नेता बराच काळ खुर्चीला चिकटून राहिला असेल आणि पद सोडायला तयार नसेल तर लोक वैतागून त्याला म्हणत असतात, हा नेता ना लईच डांबरट आहे, एकदा खुर्चीला चिकटला की निघायचं नावच घेत नाही. अशा प्रकारे डांबरट या शब्दातून त्या व्यक्तीचा चिवट आणि हट्टी स्वभाव प्रभावीपणे व्यक्त होतो. पण या शब्दाची कहाणी इथंच संपत नाही. अनेक जण सांगतात की डांबरट हा शब्द मूळचा मराठी नसून तो इंग्रजी वाक्याचा अपभ्रंश आहे. ते वाक्य होतं you damn rat. प्रामुख्याने हे वाक्य तिरस्कार, संताप किंवा चीड व्यक्त करण्यासाठी वापरलं जात होतं. जेव्हा भारतात इंग्रजांचं राज्य होतं तेव्हा एखादा इंग्रज अधिकारी त्याच्या हाताखाली काम करणाऱ्या एखाद्या भारतीय कर्मचाऱ्याच्या कामावर वैतागून अशा वेळी रागातच तो त्याला you damn rat असं हिणवायचा. कालांतराने इंग्रज भारतातून निघून गेले, पण त्यांनी वापरलेलं हे वाक्य लोकांच्या चांगलंच लक्षात राहिलं. पण काळाच्या ओघात you damn रॅटचा उच्चार हळूहळू बदलत गेला. हा उच्चार इतका बदलला की त्याचं रूपांतर डांबरट या मराठी शब्दात झालं. म्हणजे इंग्रजांच्या संतापातून आलेला एक शब्द आपल्या भाषेत कायम राहिला आणि निगरगट्ट माणसाला नाव देण्यासाठी तो वापरला जाऊ लागला. आता डांबरट हा शब्द नकारात्मक असला तरी अनेकदा तो प्रेमातूनही वापरला जातो, आपल्या खूप लाडक्या पण खोडकर व्यक्तीला हाक मारण्यासाठी. तर तुम्ही देखील हा शब्द बोलताना वापरता का आणि कोणाला उद्देशून वापरता ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, ही माहिती इतरांनाही शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.